घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. Society थकीतचे कारण सांगून जिल्हा बँकेने नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना सामान्य कर्जापासून वंचित ठेवले. थकबाकीदार शेतकऱ्यामुळे आमच्यावर अन्याय का, असा संतप्त सवाल नियमित कर्जफेड करणारे शेतकरी करू लागले आहेत. दरम्यान जिल्हा बँकेकडून थकबाकीदारावर कारवाई व्हावी व 80% सोसायटी थकीतची अट शिथिल करून तातडीने सामान्य कर्जाचा पुरवठा करावा, आमची अडवणूक नको, अशी मागणी कडेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांमधून होऊ लागली आहे. कडेगाव शहरासह तालुक्यात अनेक सहकारी विकास सोसायटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पीक कर्ज व एकरी 1 लाखापर्यंत व जास्तीत जास्त 2.5 लाखापर्यंत सामान्य कर्ज दिलं जाते. तसेच विहीर, पाईपलाईन, मध्यम मुदत कर्ज, दीर्घ मुदत कर्ज तसेच वाहनांसह अन्य कर्ज वाटप केलं जाते. बहुतांश शेतकरी हे आपले नियमित आणि वेळेत कर्जफेड करीत असतात. त्यानंतर नव्याने पुन्हा पीक कर्ज शेती विकासासाठी घेतात. परंतु जिल्हा बँकेकडून देण्यात येणारे सामान्य कर्ज काही थकबाकीदार शेतकऱ्यांचे थकीत आहेत. मात्र त्याचा फटका नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना बसलाय. बँकेने धोरण आखलं आहे की 80% वसुली असेल तरच सामान्य कर्ज वाटप करावे, अन्यथा कर्ज वाटप करू नये. मात्र या धोरणामुळे नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांची कर्जासाठी हेळसांड होते. थकबाकीदारांची वसुली करण्याची जबाबदारी बँकेची असताना बँक मात्र कोणतीही कारवाई करत नसल्याचे दिसून येते. यामुळे नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यात नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. तेव्हा तातडीने बँकेने व सोसायटीने कारवाई करत कर्ज वसूल करावे आणि सामान्य कर्ज वाटप तातडीने करावे, अशी मागणी होत आहे. Bureau report, 7 Star News.